सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road महापालिका प्रशासनाकडून सुरू असलेल्या अतिक्रमण विरोधी मोहिमेला वेग आला असून सुट्टीच्या दिवशी देखील कारवाई थांबवली जात नसल्याचं महापालिकेने विविध भागात अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबवली झालेल्या नाशिक रोड येथील कारवाईवरून दिसत आहे. गेल्या महिनाभरात अनेक रस्ते मोकळे झाल्याने नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण दिसून येत आहे. बुधवारी दिनांक 5 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 वाजेपासून आयुक्त मनीषा खत्री आणि उपायुक्त अतिक्रमण संगीता नांदुरकर यांच्या आदेशान्वये विभागीय अधिकारी डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. अतिक्रमण विभागाचे कर्मचारी अमित पवार, ठेकेदारांचे कर्मचारी तसेच NBS कर्मचारी यांच्या उपस्थितीत ही मोहीम पार पडली आहे. ही कारवाई गोसावीवाडी, मीना बाजार, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, अण्णा हजारे मार्ग, टिळकपथ, बिटको पॉइंट, मुक्तिधाम परिसर, गायकवाड मळा, रेजिमेंटल प्लाझा आणि नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसर या ठिकाणी अतिक्रमण हटवण्यात आलंय. कारवाई दरम्यान रस्त्यांवर ठेवलेले स्टँड, बोर्ड, टेबल, खुर्च्या, बाकडे आणि व्यापाऱ्यांनी अतिक्रमणासाठी वापरलेल्या वस्तू जप्त करण्यात आल्या. महापालिकेच्या या मोहिमेमुळे वाहतूक सुलभ होऊन परिसर मोकळा झालाय. नागरिकांनी देखील या उपक्रमाचे स्वागत केले असून अतिक्रमण पुन्हा होऊ नये अशी मागणी पुढे येत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.